नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
संकल्प युवा प्रतिष्ठान आणि रणरागिणी ग्रुप लोणावळा खंडाळा यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस लोणावळा येथील जयचंद चौक येथे मोठ्या थाटात संपन्न होत आहे. यावर्षी दहीहंडी उत्सवाचे प्रसंगी नवतारका यांची उपस्थिती, नशामुक्ती संकल्प आणि भव्य बक्षिसे हे या वर्षीच्या दहीहंडीचे मुख्य आकर्षण असणार आहे. याबाबत दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस बद्दल रणरागिणी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा मंजुश्री वाघ, विनोद होगले, बाळासाहेब पायगुडे, नासिरभाई शेख आणि आदी पदाधिकारी यांनी येथील हॉटेल चंद्रलोक येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना त्याबाबत माहिती दिली. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
प्रत्येकाला सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र व तीन हजार रुपये. प्रथम क्रमांकास भव्य सात फुटी सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र. प्रथम क्रमांकाचा बाळगोपाळाला चांदीचा गदा. प्रत्येक संघातील बाळगोपाळाला मेडल व प्रमाणपत्र. सांस्कृतिक कार्यक्रम व ढोल ताशा पथक वादन.
महिला सुरक्षा बाबतीत म्हणजे काय संकल्पना करणार आहात तुम्ही, काय करणार आहात?
त्याचा जास्तीत जास्त प्रसार कसा होईल सर्वसामान्य, कसं काय होणार, या दहीहंडीच्या या संपूर्ण उत्सवामध्ये युवकांचा सहभाग फार ठिकाणी मोठा असणार आहे आणि संपूर्ण ह्या ज्या गोष्टी झाल्या आहेत तर ह्याच्यामध्ये सगळ्या ह्या थोपवण्याचं काम हे फक्त युवकच करू शकतील आणि युवकांनी या गोष्टीसाठी प्रेरित व्हावं यासाठी त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त बॅनरबाजी आणि ज्या काही संकल्पना आपले डी वाय एस पी कार्तिक यांनी मांडलेल्या आहेत त्या सर्वदूर जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी याच्या माध्यमातून आम्ही करणार.
दहीहंडी हा उत्सव, या उत्सवामध्ये आपल्या ऐंशी टक्के हा युवकांचा सहभाग असतो, तरुण वर्ग असतो. आज बदलापूर ठिकाणी जो काल घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तर रणरागिणी ग्रुप आणि लोणावळ्याच्या वतीने जाहीर निषेध करते. पण कुठंतरी हा सगळ्यांपर्यंत मेसेज जात नाही की बाबा महिलांचा आदर करायला शिका. आज हे लहान लहान मुलींवर जे तुम्ही अत्याचार होतोय करणारे सगळेच नसतात, पण तो एखादा कोणी असतो तर आपल्या तो आजूबाजूला फिरतच असतो. आपण जर तशा लोकांना जर लक्ष ठेवून जर हेरलं आणि त्याला त्याच वेळेस धडा शिकवला तर मला वाटतं ह्या घटना थांबतील. पण आपल्याला वेळच नसतो, आपण त्या दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडे. तर मग तो एक असा स्टेज आहे की तिथं युवक जास्त येणार आहे, तरुण वर्ग जास्त येणार आहे, तर जास्तीत जास्त माहिती की बाबा महिलांची इज्जत करायला शिका, मान सन्मान करायला शिका. प्रत्येकाच्या घरी एक लेडीज आहे, आई आहे, बहीण आहे, वहिनी आहे, मावशी आहे.
तर तुम्ही बाहेरच्या महिलेलाच का त्या दृष्टिकोनातून बघता? ह्याच्यासाठी एक तिथं संदेश देणार आहे मी. तो आमच्या पद्धतीने वेगळा असेल रणरागिणी ग्रुपच्या वतीने. ह्याच्या मागे हाच एक उद्देश आहे. आणि नशा घरातच ह्या गोष्टी जास्त हे होतात. मग त्याच्यात अंमली पदार्थ असतील किंवा दारूचं सेवन असेल किंवा अनेक गोष्टी आहेत, गांजा आहे, चरस आहे, अफीम आहे, कोकिंग आहे, ज्याला ज्या पद्धतीने सोयीस्कर होतं त्या पद्धतीने त्या नशा होतात आणि त्या नशेच्या भरामध्ये या महिलेच्यावर अत्याचार होतो. ह्या दोन गोष्टी गरजेच्या आहेत युवकांपर्यंत पोहोचणं.
म्हणजे तसे फ्लेक्स वगैरे आपण तिथे लावणार?
हा, आम्ही तिथे पूर्ण राऊंडवर तसे प्रकारचे फ्लॅग्स लावणार आहोत. आता जो बदलापूरला जो घटना झाल्या, त्यांनी ज्या पद्धतीने ते फ्लॅग्स बनवून त्यांनी आंदोलन केलं, तशा पद्धतीने काही फ्लॅग्स बनवणार आहे की जेणेकरून रणरागिणी म्हणजे काय, रणरागिणी म्हणजे एक झाशीच्या राणीचंच एक हे, तर महिलांच्या सुरक्षेसाठी आपल्याला आपण निदान काहीतरी मेसेज तर पोहोचू शकतो. हा, एवढं तर आपण ह्या माध्यमातून करू शकतो. आणि मला वाटतं तो तिथं भव्य दिवस स्टेज असल्यामुळे तिथं आपण हे युवकांपर्यंत प्रत्येक पोहोचू शकतो, म्हणून हा एक दोन थीम ठेवलेला आहे.
मॅडम, तुमचा हा जो संकल्प आहे खरंच
येणार. सात थराला जर का दहीहंडी फुटली तर सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पहिलं प्राईज असणार. जर सात थराला फुटली तर सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट पहिलं प्राईज असणार.
हाईट जी ठेवणार
पाच सलामी आहे, क्वालिफाय म्हणजे थोडक्यात पाच थराला सलामी तुम्हाला कंपल्सरी द्यावं देण्यात येईल.
कंपल्सरी
जो नियम
तर मगाशी तुम्ही सांगताना एक सांगितलं की जो अं, वरती जो अं, बालगोपाळ किंवा वरचा जो अं, हे चढणार आहे, तो आपला गोपाळ आहे, तर त्याला तुम्ही अं, म्हणजे त्यांनी ते
सेफ्टी बेल्ट सेफ्टी
सेफ्टी
सेफ्टी बेल्ट आपण मग वरती म्हणजे जसं ट्रेनमधनं तुम्ही अं, हे ठेवणार आहे का तर दोर, त्याला
आहे ना, आहे ना,
आहे ना,
सेफ्टी दोर,
ती सोय केलेली आहे.
ती सोय केलेली आहे.
म्हणजे तो पडला वगैरे तर तो
त्याची पूर्ण सेफ्टी म्हणून तो आपण रोप लावलेला आहे.
रोप त्याच्यासाठीच लावलेला आहे की कधी कधी बाळ गोपाळ जो असतो ना, त्याला ते एवढं माहित नसतं, त्याला माहिती तर तरवर जायचंय, हंडी
लास्ट टाइम जसं होतं तसं. हो,
नाही
फोडायची आणि मग तो गडबडतो आणि मग उडी मारण्याचा ह्याचा प्रयत्न करतो. पण त्यावेळेस त्याला आपण लटकून बाजूला.
ते पाहिजे पाहिजे. परंतु तो आहे ना, ते सर्वांना ऍक्च्युली तुम्ही म्हणजे अं, अं, सांगा, ते मागे झालं होतं, ते मावळाकर फाउंडेशनच्या याला झालं होतं की ते म्हणजे उडी मारतात ना, तुमचा हात नाही पुरत त्यासाठी तुम्ही जे उडी मारता ना, त्याच्यामध्ये
एक एकच पडलं
ती बॅलन्स होत नाही नंतर परत.
असलं तुम्ही म्हणजे अं, अशा ह्याच्यावरती तुम्ही
ते फोडायला उडी मारतात.
नाही नाही, स्थानिक असतील
स्ट्रिक्टली बाबा उडी वगैरे मारू नका.
हात लागला तरी हा, हात लावली तशी फोडली.
स्थानिक असतील किंवा बाहेरचे ग्रुप असतील, माझी सर्व दहीहंडी उत्सवात जे काही अध्यक्ष असतील, बाळगोपाळ असतील, त्यांना एक हात जोडून विनंती आहे की हा आनंदाचा उत्सव आहे, तो आनंदात साजरा करा, पण आनंदाच्या भरात वरती जाऊन हात लागल्यानंतर उडी मारण्याचा किंवा घाई घाई उतरण्याचा प्रयत्न करू नका. हंडी फोडली तर खाली आल्यानंतर जेवढं जास्त आनंद साजरा करता येईल, उडी मारल्यावर तेवढा आनंद साजरा करता येणार नाही. त्यामुळं आनंदात हळू आणि शिस्तीत खाली उतरून तो आनंद साजरा करा. उडी मारण्याचा प्रयत्न करू नये बाळगोपाळांनी आणि त्याच्यात त्यांच्या अध्यक्षांनी यांनी लक्ष द्यावं जास्तीत जास्त.
तुमच्याकडून जरी उडी मारली तरी
ते बरोबर. उलट तरी सुद्धा आहे ना, तर सेफ्टी दिली तर काय म्हणतील, चला उडी मारली ना आपल्याला वरच्या वरती काही करणार आहे, तर ते सांगा की नाहीतर असं की तुम्ही उडी
हा, असं नको आहे. उडी मारल्याची ते
नाही, पण तिथं
मारले तर ग्राह्यच धरणार नाही.
ग्राह्य धरले जाणार नाही,
हा,
गेल्या वर्षी आपण स्टार्ट ते एंड पर्यंत ह्या सूचना देत होतो की जरी रोप बांधला तरी उडी मारण्याचा प्रयत्न करू नका.
एकदम नाही, ग्राह्य धरले जाणार नाही.
काय होतं, कधी कधी जंप मारून हात लावून बालकाला वाटतं की मी त्या रोपद्वारे बाजूला जाणार आहे.
हो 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 म्हणजे ठीक आहे, म्हणजे वरचा प्रयत्न जेव्हा करतो ना पहिले तो असा पार असा उभा राहून असं केलं तरी चालेल, उडी मारणं आणि तो हात उचलण्यासाठी
उडी मारली की सगळं खाली सोडून
उडी मारून जर हंडीला हात लावला तर ती टीम आम्ही बाद करणार नाही,
प्रयत्न करणं हा वेगळा आहे.
ते ग्राह्य नाही.
ग्राह्य धरणार नाही, कारण मग ते उडी मारून तर कुणी काही करत.
तशी सूचना करा पण त्यावेळेला.
हो,
हो हो करतो.
करणार करणार
ते तर चालू
गेल्या वर्षी नॉनस्टॉप ते करतच होतो आणि ह्याही वर्षी तसंच करणार.
ते करणार. काय होतं, थोडासा डिस्टन्स राहिला ना माणूस म्हणतो, अरे इथपर्यंत आला होता ना,
तर तिथे उडी.
उत्साहामध्ये होतं ते.
उत्साहामध्ये मारा आता जेवढा.
नमस्कार, मी मंजुश्री वाघ, संस्थापक अध्यक्ष रणरागिणी ग्रुप. रणरागिणी ग्रुप व संकल्प युवा प्रतिष्ठान दोन हजार चोवीसची दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. तरी स्थळ आहे जयचंद चौक. येत्या मंगळवारी रणरागिणी ग्रुपच्या सर्व सभासदांना विनंती करते की दहीहंडीच्या स्टेजवर येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
अनिकेत याचा आज वाढदिवस आहे. साजरा करताना आणखी मला जास्त आनंद होतो की गेले कित्येक दिवस तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय. म्हणजे व्यवसायाबरोबर आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाची साठी आपण काही देणं लागतो या भावनेने तो नेहमी प्रामाणिकपणे काम करत असतो. त्याची प्रचिती म्हणून आज तो आपल्या एक त्या कामाच्या हिशोबाने आज आपल्याकडे आलेला आहे आणि आजच्या दहीहंडी सोहळ्यामध्ये त्याचा देखील एक चांगला सहभाग गेले तीन चार वर्ष नेहमी असतो. या सर्व कामाची दखल घेऊन सर्व सहकारी म्हणाले की आज नाही, अनिकेतचा वाढदिवस आहे, त्याचा आज कोडकौतुक करणं आपलं काम आहे. याचप्रमाणे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.